प्रयागराज महाकुंभ मेळ्यामध्ये चेंगराचेंगरी, जखमींसह 10 भाविकांचा मृत्यू झाल्याचे प्राथमिक माहिती. अनेक जखमींना उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल केले, उपचार सुरू असून प्रयागराज महाकुंभ मेळाव्यामध्ये शाही स्नान करण्यासाठी भाविकांची गर्दी. अमावस्या असल्यामुळे दुसरा अमृत स्नान करण्याचे भाग्य महत्त्वाचे मानले जाते. यामुळे हे दुसरा अमृत शाही स्नान साधू संन्यासी संतांची गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. तसेच भक्तांची सुद्धा खूप मोठी संख्या असल्यामुळे या ठिकाणी चेंगराचेंगरी झालेली असून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. याची सखोल चौकशी करण्याचे आदेश प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी हे उत्तर प्रदेश मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथ यांनी फोनवरून सांगितले. जखमी झालेल्या लोकांची काळजी घेण्याची विनंती केली. सर्वांना तात्काळ चांगले उपचार देऊन बरे करावे असे सांगितले. संपूर्ण घटनेची चौकशी करून मला कळवावे असेही उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सांगितले. प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी या घटनेचे दुःख व्यक्त केले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.